महाराष्ट्रातील ब्रीथ टेकिंग म्हणजेच काही आश्चर्यकारक अशा काही मंदिरांपैकी एका मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहोत, जे की यादवांच्या काळात सुमारे 12व्या शतकामध्ये ऑलमोस्ट 1000 वर्षापूर्वीपासून हे मंदिर स्वतःचा इतिहास जपून आजही तेवढ्याच शानने उभे आहे. अशाच या मंदिराचं नाव आहे श्री गोंदेश्वर महादेव मंदिर सिन्नर येथे. चला तर मग आज आपण बघूया सिन्नर येथील सर्वात ऐतिहासिक अशी वास्तुकला असलेले हे मंदिर गोंदेश्वर महादेव मंदिर. या मंदिराच्या आजूबाजूला चार असे मंदिर आहे. या बाजूला आहे श्री विष्णू मंदिर, या बाजूला आहे श्री गणेशा मंदिर, त्या मागच्या बाजूला आहे श्री पार्वती मंदिर आणि त्याच्या पाठीमागं आहे श्री सूर्यनारायण मंदिर. असे चार मंदिर आणि मेन मुख्य मंदिर जे आहे श्री महादेवाचं मंदिर. असे हे पाच मंदिर असल्यामुळे या मंदिराला पंचायतन मंदिर असंही म्हणतात. मित्रांनो, हे मंदिर ड्राय मेसोनरी कन्स्ट्रक्शनने बनलेले आहे. म्हणजेच कसं ड्राय मेसोनरी कन्स्ट्रक्शन कसं आहे की कोरडे दगडी बांधकाम, कोरड्या दगडी बांधकामाने हे मंदिर बनलेलं आहे. तुम्ही बघू शकता कोरडे दगडी बांधकाम आणि इंटरलॉकिंग टेक्निक या मंदिराच्या बांधकामामध्ये वापरण्यात आलेले आहे. तर त्याच प्रकारे हे मंदिर बनवण्यात आलेले आहे. अतिशय बारीक आणि ऐतिहासिक कलाकृतींनी हे बनलेलं हे जे मंदिर आहे, या मंदिराचं संरक्षण हे दगडी बांधकामांनी केलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता. हे मंदिर चारही बाजूंनी दगडी बांधकामांनी घेरलेलं असल्यामुळे आपल्याला या मंदिराची ऐतिहासिक जपण्यात तेव्हापासूनची जी मदत झालेली आहे ती आतापर्यंत तशी. या मंदिराला दोन दरवाजे आहे, दोन मुख्य दरवाजे आहे. एक म्हणजे हा जो तुम्ही बघताय हा पूर्वेकडचा दरवाजा, ईस्टर्न दरवाजा, ज्यातून तुम्ही मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करू शकता. आणि दुसरा जो दरवाजा आहे तो आहे साऊदर्न दरवाजा, जिथून आपण आता प्रवेश करत आतमध्ये आलो.
तर मित्रांनो, आपण जसं मध्ये आलो, मध्ये आपल्याला हा जो बघायला भेटतो हे अंतरालय आणि या अंतरालयाला जोडून जे पुढं आहे जे गर्भगृह, तर त्या गर्भगृहामध्ये आपल्याला बघायला भेटतं ते महाप्रचंड असं ऐतिहासिक आणि प्राचीन असलेलं शिवलिंग, ज्याला आपण श्री गोंदेश्वर महादेव असे म्हणतो. तर मित्रांनो, इथे तुम्हाला जे स्तंभ बघायला भेटतंय ते अतिशय प्राचीन काळातले आहे. तर त्यावर तुम्हाला रामायण आणि महाभारतातले काही प्रसंग बघायला मिळतात आणि काम व नक्षीकामात बनवलेल्या या अतिशय प्राचीन व सुंदर अशा कल्पशिला व कल्पकला नक्षीकाम येथे तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहे मकरमुख. यामधून महादेवाला वाहिलेले जे काही दूध, पाणी, त्याचा जलाभिषेक जेव्हा होतो तर ते पाणी द्वारे मंदिरातून, आणि तुम्ही बघू शकता मंदिर पाणी ते थेट जातं, पुढे जाऊन ते शेतामध्ये जातं, जेणे मंदिराच्या वास्तुकलांना काही हानी नको व्हायला. 12व्या शतकात यादवांच्या काळात बांधलेले हे मंदिर राव गोविंद यांनी बांधले होते. तर तेव्हा या मंदिराला गोविंदेश्वर असे म्हणायचे, गोविंदेश्वर. तर या गोविंदेश्वराचं नाव हळूहळू लोकांमध्ये प्रचलित होता होता गोंदेश्वर असे झाले आणि आज आपण या मंदिराला श्री गोंदेश्वर महादेव असे म्हणतो. तर हे मंदिर हजारो वर्षापासून त्याचा ऐतिहासिक वारसा जपून उभे आहे. आजही या मंदिरात तुम्ही आलात तर तुम्हाला त्या काळाची 12वे शतकाची नक्षीकाम तुम्हाला आजही या मंदिरात बघायला मिळतं मित्रांनो. तर अशा या मंदिराची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.